आणि या ठिकाणी एक आनंदाचा क्षण म्हणजे जे देवळीकर इतके वर्षापासून या ठिकाणी वाट पाहत होते की आमच्या देवळीमध्ये CCTV कॅमेरे लागेल आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी होईल. अनेक महिन्यापासून लोक मला विचारत होते. सन्माननीय जैन साहेब, तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की अवघ्या 5 महिन्यामध्ये या ठिकाणी तुम्ही CCTV कॅमेरे लावून त्याचं उद्घाटन सुद्धा आजच्या दिवशी केलं, याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि सोबतच साहेब विनंती करतो की माझ्या मतदारसंघामध्ये पुलगाव सुद्धा गाव आहे आणि तेही देवळीच्या बरोबरीचं आहे, त्यामुळे पुलगावला सुद्धा CCTV कॅमेरे लावून त्या ठिकाणी सुद्धा उद्घाटन करावं आणि लोकार्पण सोहळ्याला सन्माननीय पालकमंत्री साहेबांना त्या ठिकाणी बोलवावं, जेणेकरून आम्हाला दोन्ही ठिकाणच्या पोलीस स्टेशनच्या इमारती मागता येईल.